मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण सध्या काही ठराविक सोंगट्यांभोवतीच फिरतंय. त्यातही ajit pawar आणि sharad pawar या काका पुतण्याच्या भोवती तर जरा जास्तच. नुकतंच भाजपने महाराष्ट्रातल्या एकूण वीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्यामुळेच आता अजितदादा गटाच्या वाट्याला किती जागा आलेत हे आगामी काळात पाहण्यासारखी गोष्ट आहे. पण एकूणच ज्या वीस जागांवर भाजपने उमेदवार दिलेले आहेत त्या वीस जागांपैकी काही जागांवर बंडखोरी होण्याची शक्यता वर्तवली जाते. खरं तर अनेक जागांवर आत्ताच तशा बंडखोरीच्या घटनांना सुरुवात होऊ लागली आहे. कदाचित ह्या बंडखोरीचे सिग्नल पवारांनी फार आधीच ओळखले असावेत आणि म्हणूनच त्यांनी उमेदवार जाहीर करण्याच्या बाबतीत वेट अँड वॉचची भूमिका घेतली असावी असं बोललं जात आहे. पण मग म्हणूनच अजितदादा गटाला फोडायचा sharad pawar प्लॅन महाराष्ट्रात ऍक्टिव्ह झालाय का आणि कोणत्या जागांवर हा प्लॅन ऍक्टिव्ह झालाय सगळंच इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे महाविकास आघाडीचं जागा वाटप कधी होणार यावर सगळे नेते प्रतिक्रिया देत आहेत. पण अखेर महाविकास आघाडीने निवडणूक तोंडावर आली असताना देखील महायुतीचं जागा वाटप झाल्यावरच आपल्या उमेदवारांची निश्चिती करण्याचं ठरवलंय. आता भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग झाल्यामुळे आणि भाजपा हा सध्या प्रस्थापित नेत्यांना सामावून घेणारा पक्ष झालेला असल्यामुळे सध्या मोठ्या प्रमाणावर प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांचे उमेदवार इच्छुक आहेत. त्यातच आता महायुतीमधल्या भाजप पक्षाची महाराष्ट्रातील पहिली उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे बऱ्याच मतदारसंघांमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी तर ajit pawar गट आणि शिंदे गटातील उमेदवारांमध्ये देखील नाराजी पाहायला मिळते. उदाहरणाखातर आपण काही जागांचा विचार करूयात. पहिली जागा आहे ती म्हणजे ahmednagar loksabha मतदारसंघाची. आता या जागेवर असा विषय की इथं अजितदादा गट आणि भाजपा असे दोन्ही पक्ष इथून इच्छुक होते. आता तसं तर इथून भाजपचे सुजय विखे पाटील यांना तिकीट मिळणार हे जवळपास कन्फर्म होतं. पण तरी सुद्धा अजितदादा गटाचे nilesh lanke इथं वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते. पण अखेर महाराष्ट्राच्या पहिल्या यादीत सुजय विखे पाटील यांचं नाव आलं आणि nilesh lanke यांच्या आशेवर पाणी फिरलं. पण खरं तर तेव्हापासूनच nilesh lanke sharad pawar यांच्या संपर्कात आले असं बोललं जात आहे. त्यानंतर पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं त्यांनी sharad pawar गटाची तुतारी फुंकलीच. पण एकूणच अजितदादा गटाकडून उपेक्षित राहिलेल्या नाराज नेत्यांची मोड बांधायचं काम sharad पवारांनी सुरू केलंय. त्यातही एका प्रस्थापित नेत्याच्या विरोधात पवारांनी सामान्य नेतृत्व उभं करून मास्टरस्ट्रोक मारलाय. अशावेळी पवार सुजय विखे पाटील यांच्या अँटी इन्कम्बन्सीचा देखील इथं फायदा उचलू पाहतील. त्याचबरोबर गडाख आणि इतर नेत्यांचीही ताकद ते nilesh lanke यांच्या मागे उभी करतील. यानंतर पुढची जागा आहे ती बीडची. म्हणजे बीडमधून तिन्ही मुंडेंपैकी कोणतरी उमेदवार असणार हे जवळपास फिक्स होतं. पण त्यातही थोडीशी चक्र फिरली आणि नाराज असणाऱ्या पंकजा मुंडेंना भाजप पक्षानं संधी दिली. आता पंकजा यांच्याच भगिनी असणाऱ्या प्रीतम मुंडे या इथून खासदार आहेत. पण यावेळेस ते आपली ताकद आपल्या भगिनी असणाऱ्या पंकजा यांच्या मागे उभी करतील. पण लोकसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपच्या डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या विरोधात बजरंग सोनावणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात शेतकरी पुत्र असा नारा देऊन त्यांनी त्यावेळेस वातावरण निर्मिती केली होती. यंदाही ते निवडणुकीसाठी तयारी करत असल्याचं दिसून येत होतं. आता सोनावणे हे धनंजय मुंडे आणि ajit pawar यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांच्याच अट्टहासाने दोन हजार एकोणीस साली त्यांना तिकीट मिळालं होतं. म्हणजे बजरंग सोनावणे यांचा बीडमध्ये चांगला जनसंपर्क आहे. मात्र आता लोकसभा निवडणुकी अगोदरच सोनावणे बंडाचं निशाण फडकवण्याची शक्यता वर्तवली जाते. ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वाटेवर असल्याची माहिती समोर येत आहे. बजरंग सोनावणे हे गेल्या आठ दिवसांपासून sharad pawar यांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे ajit pawar यांना लोकसभा निवडणुकीपूर्वी मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. दरम्यान पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर होताच बजरंग सोनावणे यांच्या कार्यकर्त्यांची बीडच्या केजमध्ये महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. बजरंग सोनावणे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून लोकसभेची निवडणूक लढवावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. तर दुसरीकडे बजरंग सोनावणे हे देखील गेल्या आठ दिवसांपासून sharad pawar यांच्या संपर्कात असल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आता वर्तवली जाते. पण एकूणच शरद पवारांनी या नाराज नेत्यांची नस ओळखूनच त्यांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केलाय. आता तिसरी जागा आहे साताऱ्याची. म्हणजे साताऱ्यात उमेदवारीवरून भयान खल सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे अजितदादा गटाने राष्ट्रवादीचा केडर सांगून इथं आपला क्लेम केलाय. त्यामुळे भाजपकडून उदयनराजेंना उमेदवारी मिळणार का हा मोठा प्रश्न आहे. पण एकूणच छत्रपतींचा वारसदार अशी लिगसी असणाऱ्या नेत्यालाच भाजपा तिकीट देणार असल्याचं एका बाजूला बोललं जात आहे. पण एकूणच भाजपच्या दुसऱ्या यादीत छत्रपती उदयनराजे यांचं नाव नसल्यानं साताऱ्यात उदयनराजे समर्थक आक्रमक झालेले आहेत. दुसरीकडे इथून अजितदादा गटाचे नितीन काका पाटीलही इच्छुक आहेत. पण आता भाजपकडून उदयनराजे यांना तिकीट मिळालं तर नितीन काका पाटलांना sharad pawar आपल्या बाजूने वळवू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. अर्थात आता ही जागा जर अजितदादा गटाला सुटली तर मात्र इथून उदयनराजे काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. अर्थात sharad pawar इथे जागा वाटपा पश्चात नितीन काका किंवा उदयनराजे कोणाशीही संपर्क वाढवायचा हे ठरवतील. एकूणच बघायला गेलं तर sharad pawar या नाराज नेत्यांना इथून नक्कीच हेरतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे माढा. आता माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील समर्थकात अस्वस्थता असल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते, त्यांना डावलून निंबाळकरांना पुन्हा एकदा संधी देण्याचा निर्णय भाजपनं घेतलाय. त्यामुळे मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाकडून उमेदवारी घ्यावी अशी मागणी त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त करण्यात येते. यावर मोहिते पाटील गट आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. भाजपने राज्यातील वीस उमेदवारांची यादी जाहीर केली असून त्यामध्ये माढ्यातून रणजितसिंह निंबाळकरांना संधी देण्यात आली आहे. निंबाळकरांच्या उमेदवारीला मोहिते पाटलांचा विरोध होता, त्यामुळे आता मोहिते पाटील गट मात्र नाराज झालाय. आता मागे बऱ्याच वेळा मोहिते पाटील पवारांच्या संपर्कात होते असं बोलण्यात येत होतं. अगदीच मागे पवारांनी विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली होती. त्यामुळे याही नाराज नेत्याला sharad pawar आपल्या बाजूने वळवतील असं बोललं जात आहे. आता यानंतर शेवटचा मतदारसंघ आहे गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ. आता या मतदारसंघातून माजी राज्यमंत्री अंबरीशराव आत्राम यांचे बंधू अवधेशराव आत्राम यांना भाजपकडून तिकीट मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महायुतीकडून अजितदादा गटाचे धर्मराव बाबा आत्राम हे सुद्धा इथून इच्छुक आहेत. अर्थात मविआत गडचिरोलीची ही जागा काँग्रेसला सुटणार असेल आणि महायुतीत ही जागा भाजपला गेली तर मग अजितदादा गटाचे धर्मराव बाबा आत्राम उद्या काँग्रेसच्या उमेदवाराला ताकद पुरवतील असंही बोललं जात आहे. अर्थात अशा परिस्थितीत sharad pawar गट इथून अंबरीशराव आणि धर्मराव बाबा आत्राम यांच्यातील फुटीचा फायदा करून घेऊ शकतात. तर बघा, या अशा काही जागा आहेत जिथून sharad pawar महायुतीच्या नेत्यांच्या बंडखोरीचा फायदा उचलतील. खरं तर त्यासाठीच त्यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली असं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, अजित पवारांच्या नाराज नेत्यांना आपल्या बाजूने वळून शरद पवारांनी मास्टर स्ट्रोक मारलाय का? आगामी निवडणुकीत हे बंडखोर नेते sharad pawar गटाकडून निवडणूक लढवतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.